नमो buddha मित्रांनो आणि जय भीम. मित्रांनो, दोन हजार पंचवीस या वर्षाची सुरुवात एकदम धूमधडाक्यात झाली आहे आणि तुमच्याच विनंतीला मी मान ठेवून मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये येणाऱ्या अशा दहा बुद्धिस्ट मुलांची नावे आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर करणार आहे. जर मित्रांनो तुम्ही तुमच्या जन्मलेल्या नवीन मुलांसाठी किंवा येणाऱ्या छकुल्यांसाठी जर तुम्ही नावं पाहत असाल तर हा व्हिडिओ तुमच्या नक्की फायद्याचा आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सांगणारी मी ही नावं पाचच्या दोन व्हिडिओमध्ये मी सांगितलेली नाही आहे, कारण ही नावं एकदम लेटेस्ट आहेत आणि एकदम नवीन आहेत. आणि मित्रांनो, मी अपेक्षा करतो की ही नावं तुम्हाला नक्की आवडतील. मित्रांनो, हा व्हिडिओ सुरू होण्याच्या आधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, जास्त आडेवेडे न घेता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. मी आहे तुमचा मित्र समीर आणि तुम्ही पाहतात बोधियुग.
बोधियुग, buddha आणि त्यांच्या धम्माची उत्क्रांती.
मित्रांनो, सगळ्यात पहिलं नाव आहे ते म्हणजे कुशान. मित्रांनो, कुशान हे नाव कुशान साम्राज्यावरून घेण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, कुशान साम्राज्य किंवा कुशान डायनेस्टी ही एक बुद्धिस्ट डायनेस्टी होती. ही एक buddhaला मानणारी डायनेस्टी होती. मित्रांनो, दुसऱ्या नंबरचं नाव आहे ते म्हणजे निकाय. मित्रांनो, निकाय हे नाव ऐकून तुम्ही कन्फ्यूज होऊ नका, कारण निकाय हे प्युअर बुद्धिस्ट नाव आहे. मित्रांनो, बौद्ध धर्मामध्ये सगळ्यात पवित्र समजल्या जाणाऱ्या त्रिपिटकामधल्या सुत्त पिटकामध्ये एका शिलामध्ये या निकाय नावाचा संदर्भ आढळतो. आणि तसंच मित्रांनो, बुद्ध धर्माची एक शाखा सुद्धा आहे, त्याला निकाय बुद्धिझम असे सुद्धा म्हणतात आणि हे नाव मी त्याच दोन संदर्भावरून घेतलं आहे. मित्रांनो, तिसऱ्या नंबरचं नाव आहे ते म्हणजे अवलोकित. अवलोकित एक सुंदर बुद्धिस्ट नाव आहे, कारण मित्रांनो बुद्ध धर्माची एक शाखा आहे, तिला म्हणतात वज्रयान शाखा. त्या शाखेमध्ये गौतम buddhaच्या एका अवताराला अवलोकितेश्वर असे सुद्धा म्हणतात आणि हे नाव मित्रांनो मी त्याच्यावरूनच घेतलं आहे. मित्रांनो, चौथ्या नंबरचं नाव आहे ते म्हणजे तुषित. मित्रांनो, तुषित हे कुशाण साम्राज्यातलं एक महत्त्वाचं नाव होतं, कारण मित्रांनो तुषित हे पाली भाषेतलं इतकं प्रसिद्ध नाव आहे. जेव्हा मित्रांनो आपण गौतम buddhaचा मार्ग अनुसरून आपण दुःखमुक्त होतो त्या अवस्थेला तुषिता असे सुद्धा म्हणतात आणि हे नाव मित्रांनो मी त्याच्यावरूनच घेतलं आहे. मित्रांनो, पाचव्या नंबरचं नाव आहे ते म्हणजे ओदांत. ओदांत हे सुंदर नाव बुद्ध धर्मामध्ये असलेल्या सगळ्यात मोठ्या अशा एक बुद्धिस्ट युनिव्हर्सिटीचं नाव आहे, ती म्हणजे ओदांतपुरी युनिव्हर्सिटी. आणि ही युनिव्हर्सिटी मित्रांनो उडीसामध्ये होती. मित्रांनो, सहाव्या नंबरचं नाव आहे ते म्हणजे विहार. विहार म्हणजे तुम्हाला याचा अर्थ सांगण्याची गरज नाही, बुद्ध धर्माचं प्रार्थना स्थळ म्हणजे विहार. मित्रांनो, सातव्या नंबरचं नाव आहे ते म्हणजे महायान. मित्रांनो, महायान हे सुप्रसिद्ध एका बुद्धिस्ट धर्माची सगळ्यात मोठी शाखेचं नाव आहे आणि मित्रांनो हे नाव मी त्याच्यावरूनच घेतलं आहे.
मित्रांनो, आठव्या नंबरचं नाव आहे ते म्हणजे यक्ष. मित्रांनो, मौर्य साम्राज्यामध्ये आणि कुषाण साम्राज्यामध्ये सुद्धा गौतम बुद्धाच्या यक्ष अवताराला हवा, पाणी आणि निसर्ग याचे प्रतीक मानत होते. म्हणून हे नाव मित्रांनो मी त्या संदर्भावरून घेतलेले आहे. मित्रांनो, नवव्या नंबरचं नाव आहे ते म्हणजे वैश्रव. मित्रांनो, वैश्रव हे नाव एका बुद्धिस्ट योद्ध्याला किंवा पाली भाषेमध्ये लढवय्या या शब्दाला वैश्रव असे म्हणतात. आणि मित्रांनो, हे नाव मी त्याच संदर्भावरून घेतले आहे. मित्रांनो, शेवटचं आणि दहाव्या नंबरचं बुद्धिस्ट सुंदर असं नाव आहे ते म्हणजे श्वेतकेतू. मित्रांनो, श्वेतकेतू हे नाव कुषाण साम्राज्यामध्ये आणि तसंच पाली साम्राज्यामध्ये एक महत्त्वाचं नाव घेतलं जात होतं. I hope मित्रांनो ही नावं तुम्हाला नक्की आवडली असेल. तर ही नावं मित्रांनो दोन हजार पंचवीसमधली सगळ्यात लेटेस्ट अशी नावं आहेत. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.